डिसेंबर पासून आक्रोश सुरू आहे. त्याच्या आधी ऑगस्ट मध्ये 40% निर्यात शुल्क लादलं, 3 डिसेंबरला निर्यात बंदी केली. हीच परिस्थिती 2013 मध्ये उद्भवली होती. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा हेच भारतीय जनता पक्षाचे नेते गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत येत होते. आदरणीय पवार साहेबांना सांगत होते, कांद्याची निर्यात बंद करा, कांद्याची निर्यात बंद करा. 2024 आणि 2013 निवडायचंय काय ते बघा भावांनो. 2013ला जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते सांगत होते कांद्याची निर्यात बंद करा, आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं काहीही झालं तरी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप होणार नाही म्हणजे नाही, कांद्याची निर्यात बंद होणार नाही. आणि ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी घेतल्यामुळं आपल्याला काय परिस्थिती मिळाली, आपल्याला काय भाव मिळाले हे आठवून बघा. आणि 2024 मध्ये 2023 मध्ये निर्यात बंदी केल्यानंतर आपल्या ताटात माती कालवण्याचं पाप कुणी केले ते बघून घ्या.